आणि कॉम्पॅक्ट म्हणजे कुठेही पटकन ठेवता येऊ शकतात. सुंदर आहे. ते अभिषेकचं काही वेगळं आहे काहीतरी. आपल्या देवघरात पूजेला नेहमीच आपल्याला काही ना काही वस्तू लागत असतात आणि देवघरात ठेवायच्या किंवा पूजेला लागणाऱ्या वस्तूंचाच आजचा होल व्हिडिओ असणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वाती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन होल व्हिडिओमध्ये. तर आजच्या होल व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी 250च्या आत असणाऱ्या वस्तू ज्या देवघरात आणि देवपूजेसाठी तुम्हाला एकदम उपयोगी ठरणार आहेत अशा वस्तू आहेत. 7-8 वस्तूंचा व्हिडिओ आहे, सो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग आजच्या होल व्हिडिओला सुरुवात करूया. छोट्या वस्तूपासून सुरुवात करूया. तर पहिली ही वस्तू आहे जो आहे हळदी कुंकवाचा करंडा आणि आपल्याला 12ही महिने देवपूजेसाठी देवघरात हळदी कुंकवाचा करंडा लागत असतो आणि मला ना हळदी कुंकवाचा हा करंडा खूप आवडलेला. ॲक्च्युली मी आधी पण देवपूजेच्या साहित्याचा एक व्हिडिओ शेअर केलेला खूप महिन्यांआधी, त्याच्यात पण मी हा करंडा शेअर केला होता आणि खूप पसंतीस पडला सगळ्यांना. पण आता आपले भरपूर नवीन सबस्क्रायबर जोडले आहेत आपल्याला, तेव्हा खूप कमी होते. तर हा सुंदर असा करंडा आहे, तुम्ही बघू शकता. छान असं त्याच्यावर बारीक वर्क केलेला आहे आणि मस्त असं दोन याचं आणि हेवी मटेरियल आहे, क्वालिटी खूप छान आहे त्याची, असं पतला नाही म्हणजे असं दाबला पण नाही जाणार. पॅकेजिंग पण त्यांनी खूप मस्त दिलेली. म्हणजे डेलीच्या पूजेला आपल्याला हळदी कुंकू लागतंच देवघरामध्ये, तिथं ठेवायला जागा पण कमी लागेल, नाजूक पण अतिशय सुंदर असा हा हळदी कुंकवाचा करंडा आहे आणि अगदी 130-140च्या आसपास आहे. सगळ्या प्रोडक्टच्या प्राइस मी साईडला मेन्शन करेल विथ स्क्रीनशॉट आणि सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये खाली देऊन ठेवेल, तिथून तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. आणि ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवते, ज्या वस्तू मला मागवता आल्या नाही त्या रिलेटेड ज्या देवघराच्या जे साहित्य असतं पूजेचं किंवा देवघरात ठेवायचं ते रिलेटेड वस्तूंच्या पण लिंक देऊन ठेवेल मी, म्हणजे तुम्ही बघून तुम्हाला आवडलं तर घेऊ शकता. तर ही पहिली वस्तू होती हा सुंदर असा सिल्वर करंडा. बारीक जी डिझाईन केली ना मला ती खूप आवडली, सुंदर असा आहे. तर हा तुम्ही घेऊ शकता, बिनधास्त घ्या, खूप कमी प्राईसमध्ये सिल्वर आणि प्लॅस्टिकचे घेण्यापेक्षा हा खूप वर्ष वापरू शकता तुम्ही, इतका सुंदर आहे. तर हा पहिला होता. त्याच्यानंतर बघूयात आपण धूपदाणी, जी आता नवीन आता ती अशी उचकवायची हँडलची धूपदाणी आली होती बघा, ती पण मी शेअर केलेली. खूप जास्त ट्रेंड चालू आहे धूपदाणीचा सध्या, सगळ्यांना असं घर ऑर्गनाईज ठेवायचा क्रेज लागलाय, त्याच्यामुळे सगळ्याच जणी धूपदाणीच्या मागे लागलेल्या आहेत. आणि ही धूपदाणी सुद्धा अगदी 130-140च्या आसपासच आहे आणि ही खूप एस्थेटिक आहे. मला ना याचा पॅटर्न खूप आवडला हँडलच्या धूपदाणीपेक्षा, खरंच सांगते. तर याच्यात तुम्ही हे पहा हवनच्या वस्तूसुद्धा करू शकतात. म्हणजे हे बघा छान असं त्याला स्टँड आहे 3 असं ठेवायला, एक नंबर वस्तू आहे ते. आणि ही मध्ये ठेवायचं आहे धूप लावायला, याच्यात तुम्ही धूप कापूर तुम्हाला जे लावायचं असेल ते लावू शकता. आणि सुंदर असं त्याचं हँडलवरचं झाकण आहे आणि हे त्याला असं धरायला हँडल पण आहे, म्हणजे तुम्ही ठेवू शकता. ते मासं उभं हँडल असतं ना त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे काहीतरी. क्वालिटी हेवी आहे, मेटल आहे, मेटलचे आहे आणि त्याला ब्लॅक कलर केलेला आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर लुक करते ती. एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता, एक नंबर आहे. मला खूप आवडली ही, खूप छान आहे. ते हे लॉक स्क्रू असतो याला, हे टाईट करता येतं आपल्याला. हे बघ खालून स्क्रू आहे याला आणि हे असं धूपदाणी आहे, सुंदर आहे. याच्यात तुम्ही कापूर वगैरे पण जाळू शकता, म्हणजे बिनधास्त त्याच्यात कापूर पण जळेल. छान आहे, छान आहेत सगळ्या वस्तू. आणि ज्या वस्तूंची क्वालिटी चांगली नाही ते पण मी तुम्हाला नक्की सांगेल. जास्त व्हिडिओ लांबवणार नाही, पटापट दाखवते. तिसरी गोष्ट आहे, गजलक्ष्मी आहेत. बरेच जण म्हणतात की देवघरात गजलक्ष्मी असली पाहिजे, तर त्यांचं खूप विशेष महत्त्व आहे गजलक्ष्मीचं. तर ह्या खूप भरीव नाही आहेत पण देवघरात ठेवायला छान आहेत. जोडी मागवली मी, मेटलच्याच वाटतंय मला ह्या. त्यांनी ॲक्च्युली पितळाच्या म्हटलेलं आहे, असू शकतात, पितळ मिक्स आहे त्याच्यामध्ये, पण थोडंसं मिक्स आहेच. हे दोन अशा गजलक्ष्मी आहेत जे असं आपण देवघरात ठेवू शकतो. खूप जास्त सुंदर फिनिशिंग वगैरे थोडीशी अजून बेटर होऊ शकत होती, पण किमतीच्या मानाने खूप जास्त परवडतात माझ्या मते तरी देवघरात ठेवायला. आतून पोकळ आहेत त्या. हे पहा, तर ही एक पेर होती. नेक्स्ट बघूयात आपण हे. आणि ही प्लेट आहे आणि छोटंसं तांबं आहे त्याला, म्हणजे महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायचं प्लेट आणि ते आहे याच्यात. तर ही अशी प्लेट दिली त्यांनी आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये <coughs> आपण महादेवाची जेव्हा पूजा वगैरे करतो ना, अभिषेक वगैरे, तर तेव्हा आपल्याला हे मांडता येईल असं साहित्य दिलं. हा असा छोटासा लोटा दिलेला आहे त्यांनी, पेला, त्याला खाली होल आहे आणि हे असं खाली त्याला स्टँड दिलं आहे पेल्याला आणि त्याच्यासोबत हे स्टँडच्या स्टिक आहेत जे आपल्याला जॉईन करून घ्यावं लागतात. तर त्या मी स्क्रूमध्ये थांबा, मी घालून दाखवते तुम्हाला. ह्या अशा पद्धतीचं स्टँड आहे आणि इथे आपली महादेवाची पिंड आपण ठेवू शकतो आणि अभिषेक करू शकतो. तर अभिषेकचं छान असं सेट आहे हा अभिषेक करायचा आहे. हे दडस आहे छान स्टँड आणि पेला वगैरे. ही प्लेट थोडीशी म्हणजे ओके, म्हणजे पूजेला आपल्याला ज्या गोष्टीसाठी लागते त्यासाठी एकदम सफिशियंट आहे. ह्या प्राइसला एकदम वर्थ आहे. तर ही सुंदर अशी प्लेट आहे, हे बघ मस्त आहे ना. आणि आता आपण बघूया त्याच्यानंतर एक इंटरेस्टिंग वस्तू मी मागवली आहे, ती म्हणजे चंदन उगळायचं जे हे असतं ना, त्यांनी पॅकेजिंग बघा छान करून दिली, थर्मोकॉल वगैरे सगळं पॅक केलंय. हे चंदनाचं लाकूड आहे आणि त्याचा खरंच मला रिअल वाटतंय, त्याचा स्मेल खूप छान येतोय. आणि चंदन उगळायचं हे पार्ट आहे बघा छोटंसं, हे इथं आपण उघडू शकतो असं, हे बघा.
खूप छान आहे. 136 का कितीचं तरी आहे हे पण. आणि हे चंदनाचं लाकूड आहे दिलेलं त्यांनी सोबत आणि त्याचा खरंच छान सुगंध येतो. जेव्हा मी बॉक्स ओपन केला ना तेव्हाच त्याचा छान वास येतो आहे. तर हे आपण चंदन उघडायला वगैरे सगळ्याच गोष्टींना वापरू शकतो. याचा वापर खूप छान होईल. तुमच्या घरात लहान बाळ असेल तर बाळगुटी उघडायला पण हे कामी येतं, जायफळ उघडायला कामी येतं. तर हे खूप उपयोगाची वस्तू आहे, खूप छान आहे, मस्त आहे. म्हणजे हे पण असं मार्बल टाईप दगड आहे याचा, मार्बल नाही म्हणता येणार, असं वेगळंच येतं, लाल कलरचा दगड राहतो ना त्या टाईप आहे आणि छान वस्तू आहे. हे असं उघडायचं आहे. तर हे बघ, माझ्याकडे ऑलरेडी हे आहे, पण माझं जरा मोठ्या साईजचं आहे. माझी मुलगी लहान होती ना तेव्हा मी बाळगुटी उघडायला घेतलेला, पण हे जरा मोठं आहे माझं, पण हे छान आहे, कॉम्पॅक्ट, म्हणजे कुठेही पटकन ठेवता येऊ शकतं, अडचण व्हायचं काम नाही आहे, सुंदर आहे. तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ही एक वस्तू. त्याच्यानंतर बघूयात आपण पंचारती मागवली होती मी. आपल्याला गणपतीमध्ये किंवा आरती ओवाळायला पंचारती लागते, तर ही पंचारती पितळाची आहे, ओरिजिनल, सुंदर आहे. ही पंचारती आहे. इथं त्यांनी असं स्क्रू वगैरे दिलाय आपल्याला धरायला वगैरे. पंचारती दळस आहे, छान अशी आरती आहे बघा. मागून अशी छान डिझाईन आहे त्याच्यावरती आणि धरायला पण आहे. तुम्ही इथं कापूर ठेवून आणि इथं तुम्ही 5 आरत्या लावू शकता. सुंदर आहे आणि अफोर्डेबल आहे, महत्त्वाचं म्हणजे 200च्या आसपास काहीतरी आहे आणि पितळाची आहे ओरिजिनल, त्याच्यामुळे तुम्ही ही बिनधास्त घेऊ शकता, परवडते. दडस आहे, वजन भरपूर आहे. त्याच्यानंतरचं आपण बघूयात आता आपल्या घरात देवांच्या मूर्त्या असतात छोट्या छोट्या. तर हां, अजून एक गोष्ट सांगायचं विसरले मी, तो जो चांदीचा करंडा होता ना त्याच्यासोबत ही एक माळ त्यांनी गिफ्ट दिलेली आहे चांदीच्या करंड्यासोबत. आणि ह्या आहेत माळा, भरपूर साऱ्या माळा आहेत. म्हणजे प्रत्येक देवाची जी आपली मूर्ती असते ना घरामध्ये, त्या प्रत्येक मूर्तीला आता म्हणजे करतात महिला, हौस असते प्रत्येकाला. तर बऱ्याच जणी आपण मार्केटला कसं 10-10 20-20 रुपयाच्या आणतो त्या माळा, 10-10 रुपयाच्या मिळतात मोस्टली. तर हा माळांचा डायरेक्ट पॅकच मागवला आहे मी. याच्यात बहुतेक 10 का 12 माळांचा सेट आहे हा आणि माळा खूप जास्त सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. हे असे 10, 8, 5, 12 माळांचा सेट आहे आणि माळा खूप सुंदर आहेत. म्हणजे तुमच्या देवाची मूर्ती 2-3 इंचाच्या वर पण असली ना तरी आरामशीर बसेल. ते असे सुंदर माळा आहेत खूप, म्हणजे अशा एकत्र घेतल्यामुळे खूप परवडतात त्या. ह्या पण 150च्या आतच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. खूप सुंदर, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ना आपल्याला देवघरात खूप खूप लागतात आणि छान परवडतात मीशोवरती. अजून महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या वस्तू मीशोवरून मागवल्या आहेत मी, तर ह्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
तर मैत्रिणींनो, असं ह्या देवघरात लागणाऱ्या आणि पूजेसाठी लागणाऱ्या काही वस्तू होत्या ज्या नवीन वाटल्या मला. नवीन नाही म्हणता येणार, पण ह्या लागतात हमखास आपल्याला घरामध्ये. त्या वस्तू आणण्याचा प्रयत्न केला मी. आणि आधीसुद्धा देवघरात किंवा पूजेला लागणाऱ्या साहित्यांचा छान असा एक होल व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केला आहे चॅनलवर. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टॅग करून देईल, तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. आणि ह्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. भेटूयात पुन्हा एका नवीन होल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.